जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आमदार झाल्यानंतर मतदारसंघात कोट्यवधी निधी आणून अनेक कामे मार्गी लावली. आता मालवण तालुक्यातील मुख्य रस्त्यासाठी कोट्यवधी निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार वैभव नाईक यांनी दिली. मालवण तालुक्यातील पेंडूर खरारे येथे उभारणी करण्यात आलेल्या वीज उपकेंद्राचे उद्घाटन खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते शनिवारी करण्यात आले. या उपकेंद्राच्या माध्यमातून लगतच्या 21 गावातील कमी दाबाच्या वीज पुरवठ्याचा प्रश्न निकाली लागलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वीज थकबाकी अत्यल्प आहे. असे असताना येथील ग्राहकांना वीज समस्यातून मुक्ती मिळावी यासाठी तालुक्यात वीज उपकेंद्राची निर्मिती करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. आगामी काळात सुरळीत व विनाखंडित वीज पुरवठा प्रत्येक ग्राहकाला व्हावा हेच आपले लक्ष असल्याचे आमदार खासदारांनी बोलताना स्पष्ट केले. पेंडूर खरारे वीज उपकेंद्रातून लगतच्या 21 गावांबरोबरच मालवण शहर व अन्य गावांनाही या उपकेंद्राचा फायदा होणार आहे. कुंभारमाठ उपकेंद्रावरील भार कमी होणार आहे. तसेच विरण व ओरोस केंद्राअंतर्गत येणाऱ्या गावांना आकस्मिक परिस्थितीत वीज पुरवठा केला जाईल असे वीज अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यानंतर राठिवडे, हिवाळे, ओळीये या रस्त्याचे भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. या मतदारसंघात लोकांना अपेक्षित असलेली सर्व कामे मार्गी लागलेली आहेत. वाडीवाडीतील रस्त्यांसह मुख्य रस्तेही मार्गी लागले आहेत. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेसह तालुक्यातील मालवण कसाल, मालवण आचरा, मालवण कुडाळ यासह अन्य रस्त्यांसाठी कोट्यवधी निधी मंजूर झाल्याचेही आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केले.
कसाल मालवण रस्त्यासाठी कालच 2 कोटी 70 लाख रुपये या ठिकाणी दिले. कणकवली आसरा या रस्त्यासाठी 10 कोटी रुपये आणि मालवणपासून आसऱ्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्यासाठी 3.5 कोटी रुपये आणि कणकवली आपल्या मालवणपासून कुडाळपर्यंत जाणाऱ्या रस्त्यासाठी जवळजवळ 2.25 कोटी रुपये अशा रस्त्यापैकी ही 2 कामं सुरू झाली आहेत प्रत्यक्षात. आणि आता या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसामध्ये 8 दिवसामध्ये ही तिन्ही कामं या ठिकाणी सुरू होतील. आणि आपल्याला बाबा आंगणेंनी सांगितल्याप्रमाणे खरं तर काही लोक कोट्याची गोष्टी करत होत्या, परंतु आज जवळजवळ मालवणमधील रस्त्यासाठी 20 कोटी रुपयाचा निधी यापूर्वी कधी आला का याचा तुम्ही या ठिकाणी करा. आणि एकाच रस्त्यासाठी 10 कोटीचा निधी कधी आला याचा पण तुम्ही अभ्यास सगळ्यांनी निश्चित आपल्याला माहिती असेल की आपण सर्व लोकप्रतिनिधी म्हणून गेले अनेक वर्ष काम करतात, ग्रामस्थ म्हणून काम करतात. मालवण तालुक्यातील रस्त्यासाठी 20 कोटीचा निधी एकाच वर्षात कधी आला, कार्यकारी अधीक्षक अभियंता या ठिकाणचे अभियंता सुद्धा माहिती असेल 20 कोटीचा निधी याआधी कधीही या तालुक्यामध्ये एकाच वेळी आला नाही आणि 10 कोटीचं काम कधीही मालवण तालुक्यामध्ये एकाच वेळी एवढं 10 कोटीचं काम कधी झालं नाही. आणि ते आपल्या या राज्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे खासदार साहेब विनायकजी राऊत आणि केसरकरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे करू शकलो.
त्यामुळे निश्चितता कोणी उद्घाटन केलं याचं न बघता, कोणी काम घेतलं याचं न बघता खरं तर दर्जेदार काम झालं पाहिजे. आणि ज्यांनी काम घेतलं त्यांनी ह्याच्या आधी किती दर्जेदार काम केलं याचा पण आमच्याकडे अभ्यास आहे, याचा पण आमच्याकडे पुरावे आहेत. त्यामुळे निश्चितता कोणी कामाची वल्गना न करता जे काम दिलंय ते शासनाचा ठेकेदार म्हणून चांगलं काम करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे आणि त्याच्यावर नियंत्रण आपले सर्वच ग्रामस्थ यापुढच्या काळामध्ये ठेवतील. आणि खऱ्या अर्थाने या रस्त्यासाठी कोणी जर प्रयत्न केले असेल सांगत असतील तर निश्चितपणे या गावाच्या ग्रामदेवतेकडे या आणि त्या देवतेकडे आपण सांगून सांगूया की या रस्त्यासाठी कोणी किती प्रयत्न केले याची बाबा आणि सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे खरं तर आम्ही केलेल्या कामाचं श्रेय आम्ही निश्चित घेतो, पण आम्ही न केलेल्या कामाचं श्रेय आम्ही कधी घेणार नाही. परंतु जी काम आम्ही करतो त्या कामाचं श्रेय आम्ही निश्चित यापुढच्या काळामध्ये सुद्धा घेऊ.